नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जी भरती प्रक्रियेची परीक्षा जी आहे तर ती नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टी सी एसमार्फत ऑनलाईन पद्धतीने एक्झाम जी आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर यामधले एकवीस संवर्गासाठी चारशे एकोणपन्नास पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यासाठीची परीक्षा जी आहे तर ती घेण्यात आलेली आहे. तर त्या परीक्षेची ऑनलाईन ॲन्सर की जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲन्सर कीवर ऑब्जेक्शन घेण्यासाठीची सतरा ते एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची जी कालावधी जी आहे तर तो आयोग आकारला जाणार आहे. त्याच्यासाठी परीक्षा शंभर रुपये परीक्षा शुल्क जे आहे तर ते म्हणजे प्रश्नाचा प्रत्येक प्रश्नासाठी शंभर रुपये शुल्क जे आहे तर ते आकारण्यात येणार आहे. हरकती सादर करण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ होता. धन्यवाद.